हे बघा, जरांगेंना नेता म्हणून घेण्याची फार मोठी हौस आहे आणि कुठेतरी आदरणीय पंकजाताई मुंडे असतील आणि भगवानगडावरील दसरा मेळावा याची कॉपी करण्याचा प्रयत्न आहे, परंतु जरांगे मेळावा घेऊन काही साध्य करणार नाहीत, कारण त्यांचा मेळावा मराठ्यांना गोळा करायचं, लोकांना दाखवायचा आणि त्यांचे मालक मुंबईत आहेत, तुतारीवाले आणि बाणावाले, कुठेतरी यांच्या पदरात नेऊन त्यांची मराठ्यांना विकून टाकण्याचं काम जरांगे करणार आहेत. जरांगेंना मराठ्यांशी काही घेणं देणं नाही. जरांगेंनी बाजार मांडलेला आहे. जरांगेला कुठेतरी मराठा समाजाला फसवायचं आणि आपल्याला रसद मिळवून घ्यायची, आपल्याला खोके मिळवून घ्यायचे, हे जरांगेने काम सुरू केलं आहे. जरांगेला जर खरंच मराठा समाजाची कळकळ असेल तर जरांगेंनी 288 पैकी 288 उमेदवार करून उभा करून दाखवावेत आणि निवडून आणून दाखवावेत. आम्ही वारंवार सांगत आलो, जरांगे 288च काय 88 उमेदवार उभा करू शकत नाहीत आणि आम्ही तर त्यांना सांगत आलो 88 कमीत कमी 88 तरी उभा करा आणि त्यापैकी 8 निवडून आणून दाखवा. म्हणजे जरांगेची ताकद नाही, फक्त जरांगे कुठेतरी भावनिक करण्याचं काम करणार आणि दसरा मेळावा घेणार आणि हे जे मत